देशाच्या संरक्षणासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता म्हणून प्रत्येक नागरिकाने सशस्त्र सेना ध्वज दिन निधीसाठी योगदान देणे आवश्यक आहे. जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कार्यालयातर्फे नियोजन भवनात ध्वज दिन निधी संकलनाचा शुभारंभ कार्यक्रम पार पडला. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा हे अध्यक्षस्थानी होते. अतिरिक्त पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे सचिव शेषराव खाडे, अधीक्षक दिनेश बागल, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी फ्लाईट लेफ्टनंट रत्नाकर चरडे, जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार आदी उपस्थित होते. शहीद जवानांच्या वीरपत्नी, वीरमाता, वीरपिता, शौर्य पदकधारक यांचा सत्कार तसेच दिवंगत सैनिकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतीच्या धनादेशाचे वाटपही यावेळी करण्यात आले. देशाच्या संरक्षणासाठी अत्यंत खडतर परिस्थितीत प्राणांची बाजी लावून सैनिक कार्य करीत असतात. सेवानिवृत्तीनंतरही सैनिक गावांमध्ये विविध उपक्रमात पुढाकार घेऊन योगदान देतात. त्यांच्याप्रती कृतज्ञता म्हणून ध्वज दिन निधीत प्रत्येकाने योगदान दिले पाहिजे. अमरावती जिल्ह्यात निर्धारित उद्दिष्ट निश्चित पूर्ण होईल असा विश्वासही जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केला.
तर म्हणून मला सर्वांना हे आवाहन करायचं आहे की आजचा दिवस जे आहे ते स्मरण करण्यासाठी आहे आणि योगदान करण्यासाठी पण आहे. तर सर्वांना, जसं शिवाजी एज्युकेशन सोसायटी आहे, तसं वेगळी जे संस्था आहे, सी एस आर ऑर्गनायझेशन्स आहे, ते सर्वांनी हे पाऊल उचलला पाहिजे आणि योग्य योगदान करायला पाहिजे.
राष्ट्राच्या सार्वभौमत्व, अखंडतेचे संरक्षण करतानाच आपत्तीच्या काळातही सशस्त्र सेनादले मोलाचे योगदान देतात. त्यांच्या कार्याची जाणीव ठेवून प्रत्येकाने ध्वज दिन निधीसाठी योगदान द्यावे असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा यांनी केले. ध्वज निधीसाठी श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे सचिव शेषराव खाडे व दिनेश बागल यांच्या हस्ते तेहतीस लक्ष रुपयांचा धनादेश जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात आला. संस्थेने आतापर्यंत सुमारे दोन कोटी रुपयांचे योगदान दिले आहे. देशाच्या संरक्षणासाठी प्राणार्पण करणाऱ्या जवानांच्या कुटुंबियांच्या जीवनातील अडीअडचणी दूर करून त्यांचे दैनंदिन जीवन सुसह्य व्हावे यासाठी तसेच युद्धात अपंगत्व प्राप्त झालेल्या जवानांच्या आणि सशस्त्र दलातून निवृत्त झालेल्या जवानांच्या पुनर्वसनासाठी ध्वज निधीचा उपयोग होतो. अमरावती जिल्ह्यात गतवर्षी नव्याण्णव लक्ष साठ हजार उद्दिष्टांच्या तुलनेत एक कोटी तीन लक्ष शहात्तर हजार रुपये संकलित झाला आहे. Vidarbha news bureau, Amravati.